हां. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी पुत्र गणेश निकम यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, दोन दिवसापासून आपला यूट्यूबवर व्हिडिओ नव्हता आले बाजार भावाविषयीचा. तर अं, मित्रांनो, जर व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करून घ्या, म्हणजे तुम्हाला आल्या बाजार भावासंदर्भात अपडेट भेटत राहील. मित्रांनो, आज जर जागेवरची खंडणी म्हटली तर एकवीसपासून एकवीस रुपयापासून तर तेवीस रुपयापर्यंत जागेवरची खंडणी चालू आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ बनायचं विशेष म्हणजे कारण तुम्हाला सांगतो, अं, आपले दोन प्लॉट होते अद्रकचे, तर त्याच्यामधून दोन्ही प्लॉट आपल्या बेण्यावर गेलेले आहे आणि भरपूर शेतकऱ्यांचे फोन येत आहेत की दादा, आम्हाला अजून बेणं पाहिजे, तर तुमच्या नजरेमधलं जर बेणं चांगलं असेल तर अं, तुम्ही आम्हाला बेणं द्या. आणि म्हणजे थोडी म्हणजे आपलं मार्गदर्शनाखाली ते प्लॉट करणार आहे मित्रांनो, त्यांच्यासाठी खास व्हिडिओ आहे मित्रांनो. हे आमच्या गावचे शेतकरी आहे, तर अं, त्यांचा प्लॉट आपण आपल्या नजरेमध्ये होता, कारण माझं येणं जाणं शिकून होतं मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एक नंबर माहीम जातीचं बेणं आहे मित्रांनो. आणि हीच वेळ आहे मित्रांनो आता अं, आले बेणे बुकिंग करण्याची, कारण अं, कोंब यायला सुरुवात झालेली आहे. अं, ह्या पाच सहा दिवसामध्ये म्हणजे कमीत कमी पंधरा तारखेपर्यंत आपलं आपलं बेणं म्हणजे काढून घ्यावं असं मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो मित्रांनो. मित्रांनो, आले बाजार भाव एकवीस रुपयापासून तर तेवीस रुपयापर्यंत चालू आहे मित्रांनो. अं, जागेवरची खन्नी व्यापार व्यापाऱ्याची आणि बेण्याचे आमच्याकडचे बेण्याचे भाव बत्तीस रुपयापासून ते पस्तीस रुपयापर्यंत बेण्याचे भाव चालू आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पूर्ण प्लॉटच्या एकदम पाला बसून गेलेला आहे. भरपूर दिवस झाले बसण्याला, पण सर्व वरती पाला टाकलेला आहे मित्रांनो शेतकऱ्याने. पाहू शकता तुम्ही, पूर्ण प्लॉट दावून द्या आता. मित्रांनो, व्हिडिओ शेअर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, कारण आपल्याकडे एक एक व्हिडिओ कामाचा असतो. जय जवान, जय किसान.